आठ, त्यानंतर तुम्ही बरोबर रिलॅक्स करा. मान वरती सर्वांची. आठ, नऊ, दहा. परत त्या लाईनमध्ये
मित्रांनो, परत एकदा नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आज कॉलेजमध्ये योगा डे सेलिब्रेट केला आहे, तर बघूया का आपले मित्रपरिवार काय बोलतात. ही बघा रिया आले, बघूया काय बोलतात.
हाय फ्रेंड्स, हाय विवेक, काय म्हणतोय?
योगा डे बद्दल आपल्याला काय सांगशील?
एक नंबर योगा डे झाला, सोबत बाला डान्स पण झाला, सगळ्या मित्रांनी एन्जॉय केला माझ्या.
बाला डान्समध्ये गाणं कोणतं होतं?
अं, काजळ नाही कुंकू कपाळी केस.
मित्रांनो, हे तर फेमस गाणं आहे, कोकणातलं फेमस गाणं म्हणजे बाला डान्समध्ये.
हो, ते तर फेमस गाणं आहे खूप आणि खूप खूप एन्जॉय केला आजचा योगा डे. त्याचबरोबर सकाळी आम्ही प्रार्थना घेतली. नंतर हे बघा इकडे मस्ती चालू आहे या फ्रेंड्स.
हे बघा इकडे मस्ती झाली योगा डे बद्दल. तरी बघा पुन्हा मित्रांनो मस्ती चालू आहे इकडं.
हे बघा आमची मस्ती मस्तपैकी चालू आहे इथे. त्याचबरोबर दीक्षा, he Diksha is my cousin sister and
सर्व yoga day yoga day celebrate करत होते. दीक्षा, तू काय सांगशील योगा डे बद्दल?
योगाबद्दल छान झाला योगा डे. सगळे बोलतात खूप छान झाला.
अजून काय तुझा एक्सपिरियन्स काय आला आजचा?
वेगळा एक्सपिरियन्स आपण हे असं रोज करायला पाहिजे.
योगा करून काय वाटलं?
खूप रिलॅक्स, एकदम रिलॅक्स.
अजून हा बघा ओंकार भेटला.
हा आमचा ओंक्या योगा केला अजूनपर्यंत तो काय वाढला तर नाही.
हा बघा सर्वात छोटा माणूस आहे.
हा योगा करताना मला तर फुल मराठी शाळेचा फील आलेला.
वा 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 वा.
बाबा नाही, बरोबर.
तर मित्रांनो, तिकडे एक सेजल बसले, ते बघूया सेजल काय बोलते. तुला कसं वाटलं योगा डे बद्दल?
खूप छान वाटलं, खूप एन्जॉय केला आम्ही.
योगा डे बद्दल एन्जॉय केलास तर काय सांगशील योगा डे बद्दल?
काय नाही, खूप छान केला आणि आम्ही खूप एन्जॉय केला. बाय.
तर मित्रांनो, इकडं सूरज देखील भेटलाय मला, कालच त्याची व्हिडिओ टाकली होती. तर आज बघूया तो काय सांगतो योगा डे बद्दल. हे योगा डे बद्दल काय सांगशील?
तर मित्रांनो, मी आज आहे Sahyadri college of hotel management Saval Agve इथे आलो आहे. मी आज योगा डे म्हणून ते मी योगा केला, तर मला मस्त वाटलं, खूप मस्त वाटलं. आणि एक एक दिवस आम्ही योगा व्यायाम केल्यामुळे जरा आमचे बॉडी जरा पेन होते बस, म्हणून योगा करून आम्हाला मस्त वाटलं खरं. कारण फ्लेक्सिबिलिटी काय असते ती एक दिवस यो योगा करून समजते आपल्याला बस. बाकी मित्रांनो, तुम्ही पण करा एक दिवस योगा, तुम्हाला पण समजेल. आणि क कॉलेजबद्दल बोलायचे झाले तर कॉलेज मस्त आहे, ॲडमिशन करा आणि प्लेसमेंट पण भारी आहे बस. आणि vivek khochade या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा, शेअर आणि कमेंट नक्कीच करा.
तर मित्रांनो, आज मी आता मी स्टाफ रूममध्ये चाललो आहे, बघूया कोणते सर भेटताय. मित्रांनो, इथं आशिष सर भेटले. बघा आशिष सर आपल्याला योगा डे बद्दल काय सांगताय. सर, योगा डे बद्दल आपल्याला काय सांगणार?
नमस्कार. योगा डे म्हणजे योगा डे आजकालच्या धकाधकीच्या जीवनामध्ये खूप महत्त्वाचा आहे, कारण आपण सगळेजण आता सध्या तरी कोणीही फिट नाही आहोत. सगळेच मला तरी असं वाटतं की अनफिट आहोत, कारण आपण रेग्युलरली कोण योगा करत नाही. पण योगा डेच्या निमित्ताने तरी आपण एक प्रण घेऊया की नेहमी आपण ॲट ॲटलिस्ट आठवड्यातनं एकदा तरी शारीरिक व्यायाम करणं गरजेचं आहे, कारण या धकाधकीच्या जीवनामध्ये आपलं शारीरिक स्वास्थ्य सांभाळणंसुद्धा खूप गरजेचं आहे. कारण विद्यार्थी कक्षेमध्ये असेल, अदरवाईज आपण काम करत असू, तर योगा डे डे का महत्त्वाचा आहे, कारण आपलं शरीर जर आपण फिट राहिलो तर आपण सगळ्या गोष्टी चांगल्या पद्धतीने करू शकतो. आणि योगा डेच्या निमित्ताने मी सर्वांना शुभेच्छा देतो. Thank you.
तुम्हाला सर आज योगा डे करून कसं वाटलं?
आज आमच्या Sahyadri college of hotel management college सावर्डेमध्ये खूप छान पद्धतीने योगा डे आम्ही साजरा केला. सर्व विद्यार्थ्यांचा खूप छान पद्धतीने प्रतिसाद मिळाला. खूप छान पद्धतीने रिया घागीने वेगवेगळे एकवीस आसने विद्यार्थ्यांना दाखवली. विद्यार्थ्यांनी पण खूप चांगल्या पद्धतीने केलं. योगा केल्यामुळे आपलं कसं शरीर, मन हे पूर्णपणे प्रसन्न होतं आणि आपला जो पूर्ण स्ट्रेस आहे, आपला जो मानसिक ताण आहे तो पूर्णपणे कमी होतो. आणि आपलं शरीर, मन श मन जर आपलं आणि शरीर जर चांगलंपणे प्रसन्न असेल तर आपण चांगल्या पद्धतीने फिट राहू शकतो, असं मला तरी वाटतं. त्यामुळे योगा असं नाही की आपण व्यायाम केला पाहिजे, आपण वेगवेगळे प्राणायाम करणं पण गरजेचं आहे. कारण आजकाल इतके वेगवेगळे आजार पण वाढलेले आहेत की त्यामध्ये सतत जर आपण गोळ्या जरी मेडिसिन्स जरी खाल्ले तरी पण आपला शारीरिक हालचाल असणं पण खूप महत्त्वाचं आहे.
Thank you sir. त्या आपल्या सरांनी चांगल्या प्रकारची माहिती दिली. आता आपल्याला दुसरे मॅडम वगैरे सर भेटले तर त्यांच्याकडून माहिती घेऊया थोडी. तर मित्रांनो, आपल्याला इथं चव्हाण सर भेटले, बघूया काय सांगताय ते. बघा, चव्हाण सर भेटले. सर, योगा डेबद्दल आपल्याला काय सांगा?
अ, योगा डेबद्दल जर माहिती सांगायची झाली तर हा भारतामध्ये आणि अ, ऋषीमुनींपासून चालत आलेला हा योग साधना आहे. त्या योग साधनेतून शरीराची जी रचना आहे ती सुंदर आणि लवचिक बनते आणि आपल्या ज्या शरीराची पचनक्रिया आहे ही पचनक्रिया आपली चांगली होते आणि या पचनक्रियेमुळे आपले शरीर सुंदर आणि लवचिक राहते. कोणत्याही आजारापासून आपल्याला मुक्ती मिळते. म्हणून आपण दररोज अ, योगासनं करावीत आणि जेणेकरून आपल्या शरीराची वाढ ही चांगली होत राहील.
तुम्ही आज योगा केला तर तुम्हाला आज कसं वाटलं?
अ, योगा मी आज केला, मला खूप छान बरं वाटलं की मी सतत रोज व्यायामच करत असतो आणि या व्यायामामुळं शरीरयष्टी खूप सुंदर राहते, अ, निरोगी बनते आणि शुद्ध आहार, शुद्ध आचार जर आपण ठेवला तर आपलं शरीरही चांगलं राहतं आणि आपलं शरीर जर चांगलं असेल तर आपल्या मनाची स्वस्थता चांगली राहते, मन स्वच्छ राहते आणि मन सुंदर असेल तर आपण जीवनामध्ये गतिमानता खूप चांगल्या पद्धतीनं करू शकतो.
Thank you sir माहिती दिल्याबद्दल.
Okay okay okay.
तर मित्रांनो, चांगल्या प्रकारची माहिती दिली. बघूया आता कोण भेटते का अजून. तर मित्रांनो, सगळेजण कामात असतात, तरीसुद्धा बघूया कोण कामात नसेल तर त्यांना भेटूया आपण. तर मित्रांनो, सर सगळे मॅडम बिझी आहेत, तर बघूया आपल्याला हे मित्र भेटले, बघूया काय सांगतायत. उम्या, काय सांगशील?
काय सांगणार भावा, आजचा योगा डे म्हणजे त्याला चांगला दिवस होता. आपण योगा केलेला, मला छान वाटतंय.
तुला कसं वाटतं योगा? अरे तुला शब्द.
वाटतंय का आता काय काय सांगू शक शब्द नाही शब्द.
तर मित्रांनो, यांना सुद्धा चांगलं वाटतंय. तुम्ही सुद्धा असाच योगा करत राहा. आणि हा ब्लॉग मी इथंच थांबवतोय.